कर्जत तालुक्यात महावितरण कंपनीच्या ढिसाळ व्यवस्थेचा आणखी एक बळी. यावेळी एका तरुणाचे प्राण थोडक्यात वाचले, पण एका बिचाऱ्या म्हशीला मात्र आपले प्राण गमवावे लागले. नेरळजवळील नेव्हाळी गावात घडलेल्या या प्रकारामुळे शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झालं असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. विलासरावजी बागडे या शेतकऱ्याचा दूध व्यवसाय असून त्याच्याकडे 18 म्हशी आहेत. त्यांचा 22 वर्षीय मुलगा हेमंत बागडे रोजप्रमाणे 14 जून रोजी म्हशींना चारा चरायला घेऊन नसरापूरच्या हद्दीत गेला होता, पण तिथे आधीच संकट दबा धरून बसलं होतं. महावितरणाची तुटलेली विद्युत प्रवाह असलेली तार शेतात पडली होती. हेमंतच्या एका म्हशीचा या तुटलेल्या तारेला स्पर्श झाला आणि एका क्षणात ती जागीच कोसळली. आपली म्हैस खाली पडली हे पाहून हेमंत धावत गेला, पण दुर्दैवानं त्यालाही शॉक बसला आणि तोही जमिनीवर कोसळला. देवाच्या कृपेनं काही गावकऱ्यांनी हे पाहिलं आणि वेळेत हस्तक्षेप करत त्याला रुग्णालयात दाखल केलं. सुदैवानं त्याची प्रकृती आता स्थिर आहे. मात्र त्या म्हशीला कोणताच दिलासा मिळू शकला नाही, ती मृत्युमुखी पडली. या घटनेनंतर महावितरणाचे अधिकारी घटनास्थळी आले, पण नागरिकांनी त्यांच्यावर जोरदार संताप व्यक्त केला. शिवसेना शिंदे गटाचे तालुका सचिव अंकुश दाभणे यांनीही या प्रकरणी चौकशीची मागणी केली असून नेरळमधील महावितरणाच्या भोंगळ कारभारावर आणि नेरळमधील कर्मचारी टंचाईवर तसंच कमी दाबाच्या विद्युत पुरवठ्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. अद्याप मान्सूनला सुरुवातही झालेली नाही, तरीही विद्युत वाहक तारा तुटून पडतायत, पोल कोसळतायत. हे महावितरणाच्या व्यवस्थेचं भीषण वास्तव आहे. या व्यवस्थेचा त्रास केवळ माणसांनाच नाही तर मुक्या प्राण्यांनाही सहन करावा लागतोय. हे अत्यंत वेदनादायक आणि लाजीरवाणं चित्र आहे. महावितरणाला आता तरी जाग येईल का, की आणखी किती बळी द्यावे लागणार हे काळच ठरवेल. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.